पुसद इथं वृषाली वडत्या नाईक यांच्या संकल्पनेतून द्वितीय राज्यस्तरीय दिव्यांग उपवर वधू परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार इंद्रनील नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुसद इथं वृषाली वडत्या नाईक यांच्या संकल्पनेतून द्वितीय राज्यस्तरीय दिव्यांग उपवर वधू परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हा मेळावा पुसद येथील अग्रवाल मंगल कार्यालयात पार पडला. यावेळेस आमदार इंद्रनील नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दिव्यांग बांधवांना आपले आयुष्य जोडीदारासोबत सुखद जगता यावं या उदात्त हेतूनं दिव्यांग उपवर वधू परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. परिचय देण्यासाठी राज्यभरातून 150 पेक्षा जास्त दिव्यांगांनी हजेरी लावली होती.
आज किंवा उद्या जास्तीत जास्त मी या संबंधात पत्र लिहिणार आहे सन्माननीय बच्चू कडू साहेबांना. आणि त्याच्या पाठोपाठ जर तालुका लेवलवर नाही करता आलं, प्रयत्न आपला राहील की तालुका लेवल, तर आपण ते जिल्हास्तरीय मागणी करू. जिल्हास्तरीय मागणी केल्यानंतर पण ज्या दिवशी मेळावा राहील त्या दिवशी सर्व दिव्यांग बांधवांचं आणि आमच्या बहिणींचं त्यांचं जाण्याचा खर्च, येण्याचा खर्च आणि तिथे राहण्याचं किंवा जेवायचा खर्च जे असेल ते आम्ही उचलू, एवढा पण मी आपल्याला शब्द देतो. एक दुसरा मुद्दा त्यांनी मांडला की दिव्यांगांसाठी दिव्यांग भवन पाहिजे म्हणून. मी अनवरभाईंना एवढंच सांगेल, मला फक्त जिल्हा नगरपालिकेची एखादी ओपन स्पेस दाखवा, फक्त आहे म्हणून एवढं सांगा मला, तुम्हाला दिलं म्हणून समजा माझ्या विधानसभेच्या आधी त्याचं भूमिपूजन होणार का नाही होईल, एवढं मी आपल्याला शब्द देतो.